एकनाथ शिंदे यांची इच्छा नसतानाही काही गोष्टी चुकीच्या घडल्या, मंत्री गणेश नाईकांचं वक्तव्य. नवी मुंबई एमआयडीसीतील सर्व्हिस रोडलगत दिलेले भूखंड घातक, त्यानंतर शिंदेंकडून कारवाईचे आदेश, नाईकांची माहिती. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना इंडिया आघाडीतनं एक्झिट. दिल्लीत ठाकरेंचा आम आदमी पक्षाला पाठिंबा. दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसची युती झाली असती तर बरं झालं असतं, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. आपने महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला पाठिंबा दिला होता, त्यामुळे दिल्लीत आपला पाठिंबा, ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाईंचं वक्तव्य. दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतली अमित शहांची भेट. राज्यातील पालकमंत्रीपदाचा वाटप तसंच सर्वत्र राजकीय पक्ष प्रश्नांवरती चर्चा झाल्याची माहिती. प्रफुल्ल पटेलही उपस्थित होते. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या बारा आमदारांबाबत आज हायकोर्टात निर्णय. तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये रंगला होता वाद. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सत्तेत जाणार असल्याच्या बातम्या केवळ अफवा. पुढील पंधरा दिवसांमध्ये संघटनेमध्ये मोठे बदल पाहायला मिळतील, शरद पवारांचे युवकांच्या बैठकीत भाष्य. शरद पवारांनी केलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक. विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधकांना घवघवीत यश मिळाल्यामागे संघाच्या कामाचा मोठा वाटा असल्याची पवारांची कबुली. बारामतीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर येणार, रोहित पवारांची पोस्ट करत माहिती. बारामतीतील सोळा ते वीस जानेवारी दरम्यान असणाऱ्या कृषी दर्शनाला दोघंही उपस्थिती लावतील. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपूर शहर काँग्रेसच्या संघटनेत महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता. प्रत्येक दहा बूथमागे एक वॉर्ड अध्यक्ष नेमावा, शहर काँग्रेसचा पक्ष नेतृत्वासमोर प्रस्ताव.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईट.